खुशखबर खुशखबर खुशखबर. सर्व बैलगाडा मालकांना सगळ्यांना लक्षवेधी ठरणारी ही बैलगाडा शर्यत जी सेकंदावर होणार आहे. याचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे H F deluxe two wheeler. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे पस्तीस हजार रुपये. ते तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे तीस हजार रुपये. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे पंचवीस हजार रुपये आणि पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे पंधरा हजार रुपये. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार रुपये. सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे आठ हजार रुपये. आठव्या क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार रुपये. नवव्या क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार रुपये. दहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार रुपये. अकराव्या क्रमांकाचे बक्षीस आहे तीन हजार रुपये. बाराव्या क्रमांकाचे बक्षीस आहे तीन हजार रुपये आणि तेराव्या क्रमांकाचे बक्षीस आहे दोन हजार रुपये. अशी भव्य आणि दिव्य तेरा क्रमांकाची बक्षिसे ठेवलेली महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी बैलगाडा सेकंद स्पर्धा एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी कडगाव येथे संपन्न होणार आहे. सर्व बैलगाडा मालकांना खुशखबर आहे. या बक्षिसाचा आणि या टू व्हीलरचा आनंद घ्यायचा असेल तर सर्व बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन एकोणतीस तारखेला सहभाग नोंदवावा. त्याचबरोबर आदत आणि दुसा यांच्यामध्ये सुद्धा तेरा तेरा नंबर ठेवलेले आहेत. त्यामध्ये आदतमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे पंधरा हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार रुपये, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे आठ हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे सहा हजार रुपये, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे चार हजार रुपये, सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे तीन हजार रुपये, आठव्या क्रमांकाचं बक्षीस आहे दोन हजार रुपये, नवव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अकराशे, दहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अकराशे, बाराव्या आणि तेराव्या क्रमांकाचं बक्षीससुद्धा अकरा अकराशे रुपये. यामध्ये सुद्धा तेरा नंबर ठेवलेले आहेत. त्यामुळं सर्वांना एवढंच आव्हान आहे की शेतकऱ्याच्या घरी टू व्हीलर जावी, शेतकऱ्याच्या घरी गुलाल जावावा, शेतकऱ्याच्या घरी रक्कम जावी, एवढीच या स्पर्धेचा हेतू आहे. त्यामुळं लव एक टू व्हीलर लावायचं कारण काय किंवा एवढी मक्ष मोठी बक्षिसे जाहीर करायचं कारण काय?
एवढी मोठी बक्षिसं जाहीर करण्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या घरी गुलाल जावावा आणि गुलाला पाठोपाठ रक्कम जावी, टू व्हीलर जावी, म्हणजे जेणेकरून त्याला आर्थिक मदत होईल.
बरोबर. बरोबर.
आणि बैलांच्या किमती ज्या वेळेला नंबर येतात एक दोन तीन चार पाच सहा सातपर्यंत थांबतात इतर स्पर्धेतनी, आपण तेरा नंबरपर्यंत केलं आहे, म्हणजे त्यांना गाडी खर्च तरी मिळावा हा हेतू आहे.
हां हां बरोबर. होय. बरोबर.
त्यामुळे तेरा नंबर ठेवलेले आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला आर्थिक मदत व्हावी म्हणून या बक्षीस मोठी लावलेली आहे.
बरोबर. म्हणजे दादा, बैलगाडा मालकांनी किंवा शेतकऱ्यांनी नोंदणी कशी करायची?
नोंदणी वीस तारखेनंतरच चालू होईल आणि शेतकऱ्यांनी शक्यतो नोंदणी ही दोन नंबर दिले जातील. त्या हां, कॉन्टॅक्ट नंबर दोन दिलेले, कुठल्याही एका कॉन्टॅक्ट नंबर करा, त्याच्यावर नोंदणी करा.
म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर दोन देणार. बरोबर.
शक्यतो नोंदणी असल्याशिवाय आपण जोडी कुठलीही पळू देणार नाही किंवा ती ग्राह्य धरली जाणार नाही.
बरोबर आहे.
त्यामुळं ओपन जोडी आहे ती नोंदच करून पळवली जाईल.
बरोबर.
आणि दुसाने आदत आहे ती ओपनला जोडणार आहे, म्हणजे लहान गटासाठी, ती शक्यतो आपण मैदानावरच नोंद केली जाईल.
हां हां बरोबर.
याची प्रत्येकाने दक्षता घ्यायची आहे. आणि सांगायचं म्हणजे प्रत्येकाने जोडी इथं पळवण्यासाठी आल्यानंतर इथं लॉट सोडवले जातील.
हां
पूर्ण आदल्या दिवशी लॉट सोडवून प्रत्येक शेतकऱ्याला एक पाच मिनटं दिली जातील आणि प्रत्येकाला पाच मिनटं दिली, पाच मिनटातच पळवण्यात येईल.
हां
आणि जर चुकून माझं जू मोडले किंवा माझा ग गाडा नाही आहे असं जर कारणे असतील आणि जोडी जर पळवा येत नसेल तर ते जोडी बाद ठरवण्यात येईल. कारण प्रत्येकाला पाचच मिनटं राहतील, कारण शंभर ते दोनशे जोड्यांचा सहभाग नोंदवला जाणार आहे आणि त्यामुळं टायमिंग आणि एक दिवसाचं आपल्याला परमिशन भेटलेलं आहे.
बरोबर. ते टायमिंगचं पण नियोजन जमलं. तर दादा, लोकांचा आग्रह घड्याळबद्दल कोणता आहे? म्हणजे सेन्सरवर व्हावी स्पर्धा काय बिगर सेन्सरवर व्हावी?
आत्ता जवळजवळ आपण पोस्ट टाकल्यापासून जवळजवळ पाचशे लोकांचे फोन आले होते.
हां, कशा संदर्भात?
म्हणजे काय, घड्याळ हातातल्या घड्याळ होणार की आधुनिक पद्धतीने सेन्सर होणार, पण आपण काय ठरवलं आहे, शेतकऱ्यांच्या घरी टू व्हीलर जावावी म्हणून आपण सेन्सर अवलंबलेला आहे.
हां, बरोबर बरोबर. हां, म्हणजे पारदर्शकता.
म्हणजे ज्याची जोडी खरोखर खरोखर ज्याची जोडी पळेल त्याचाच नंबर येणार.
हां, बरोबर
पूर्ण इथं पारदर्शकता राहणार, कुणाचंही जोडी चालणार नाही किंवा इथं कुठलाही दगाफटका होणार नाही.
बरोबर बरोबर.
याची पूर्ण शेतकऱ्यांनी खबरदारी घेऊन भरपूर जोड्याची नोंद करावी आणि मेजवानी ही शेतकऱ्यांच्यासाठीच आहे. आणि इथून पुढे ज्या वेळेला आज मी टू व्हीलरचं जाहीर केलं आहे, एक टू व्हीलर, पण पुढच्या वर्षी दोन टू व्हीलरचं आजच जाहीर करतो.
हां हां, म्हणजे पुढच्या वर्षी ह्या ह्या ह्याच ट्रॅकवर दोन टू व्हीलर असणार आहेत.
ट्रॅक कोणताही असेल, हा ट्रॅक असेल किंवा दुसरा असेल, पण ट्रॅक कोणताही असला तरी आज मी एक टू व्हीलर जाहीर केले, पुढच्या वेळेला दोन टू व्हीलर आजच जाहीर करतो.
हां, चिखलीगोटा असेल किंवा कुठलाही असेल. अरे वा,
त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराज व्हायचं नाही. आज मी जरी हे झालो, मागं पडलो किंवा हे झालो, निराश व्हायचं नाही.
शेतकऱ्यांनी मेन म्हणजे
पुढच्या वर्षी परत जोमान यायचं दोन हजार सव्वीसला.
अरे वा, म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी एक चांगली आणि आनंदाची बात बातमी आहे, जेणेकरून शेतकरी हा पुढे जावा. दादा, नेमकं मैदान कोणत्या प्रकारे होणार आहे? म्हणजे आदत की दुसरा किंवा ओपनमध्ये, याच्याविषयी आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
दोन्ही गटात होणार आहे, एक लहान गट आणि मोठा गट. मोठ्या गटामध्ये दोन्ही बैले ओपन राहतील, त्याला टू व्हीलर राहील.
बरोबर
द्वितीय क्रमांक पस्तीस हजार राहील, तृतीय क्रमांक तीस हजार राहील आणि इतर बक्षिसं खाली एकूण तेरा बक्षिसं राहतील. आणि लहान गटामध्ये एक आदत आणि एक ओपन, मग त्यात दुसरा देखील चालेल. त्यामध्ये पंधरा हजार पहिले राहील, द्वितीय क्रमांक अकरा हजार राहील, तिथे आठ हजार राहील आणि इतर खालील बक्षीस तेरा राहतील. आणि मेजवानी आहे शेतकऱ्यांच्यासाठी, कारण प्रत्येक ठिकाणी सहा सात बक्षिसं लावली जातात आणि बक्षिसं दिली जात नाहीत खाली.
बरोबर
पण आज आपण तेरा तेरा बक्षिसं लावण्याचं कारण शेतकऱ्यांच्या घरी गुलाल तरी जावावा हा हेतू आहे आपला, बाकी काही नाही.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे ह्यामध्ये निराश कोणीही नाही झालं पाहिजे असं तुमचं.
हां, निराश कोणी होणार नाही.
बरोबर. जर तुम्हाला आनंद उत्सव जर एकोणीस तारखेला लुटायचा असेल तर यायला लागते एकोणतीस तारखेला आणि ह्या स्पर्धेत भाग घेऊन शंभर टक्के आपलं बक्षीस न्यायला लागते.